बंद करा पाणी.
बापरे, बहुत खतरनाक आहे. साप आहे का काय? मॉन्स्टर आहे. नाग आहे, नाग आहे, नाग आहे.
हे साप लोकवस्तीत राहत असतात, थोडासा त्रास पण आणि हेल्दी मोठा साप आणि अशा प्रकारे घराच्या इथे जाऊन बसला असता. रस्ता होता तो जागा कमी होती असणार, पण ती खोदण्यासारखी नव्हती. शेवटचा पर्याय आणि योगायोगाने याच्यावर जाणे पाणी होतं, ते प्रेशरचा उपयोग करून त्याला बाहेर काढण्यात आला. कारण असे आपल्या आजूबाजूला असतात. खरं तर आम्ही प्रयत्न करून सुद्धा तो बाहेर येत नव्हता, म्हणजे आपल्याला घाबरत होता. थोडंसं टॉर्चर म्हणजे त्रास देण्यासारखं आहे, पण हा एक पद्धत आहे पकडण्यासाठी. आता एक मला फोन आला होता, त्यांनी वा-, त्याने अजिबात मारत नाही म्हणाले, काय गरज नाही म्हणाले, पण बाजूचे लोक मारतात म्हणाले, तसा प्रकार आहे. त्यामुळे तो मारण्यापेक्षा इथून घेऊन जावा, त्याला थोडा त्रास झाला तर चालेल, ह्या गोष्टीचा विचार करून साप पकडावा लागतात नेहमी. भला मोठा नाग आहे हा, आता पकडताना सुद्धा मला ओझं लागतंय. ह्या आठवड्यात फार मोठी मोठी साफसफाईतला एक हा म्हणावा लागेल. आता त्याला आपण बंद करणार आहोत. फणा वगैरे तो मोठा करतो दिसेल आपल्याला. सर सारखा आता बाकी बाकीचा सारखा कॅमेरामॅन स्वच्छ ठिकाणी घालूया त्याला.
तरी ते समाधान होतं.
असं आणि आला आणि रोज आहे असं रोज साप बघायला मिळतात बघा. आणि कॅमेरा थोडं पकडायचा, कारण मला डिस्टर्ब करायचं नाही. हा,
घेऊन जावं तर पाठवू.
हे गवंडी कामाचा लई त्रास. हे काय बघा, एकदम सोपं बघा, पकडले की लोक प्रेमाला बोलतात ना, तर पाठीमागे शिव्या देतात. बघ केवढा मोठा आहे.
अय्यो.
जा बाबा, आराम करता.